नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बघा एवढ्या तपतपत्या उन्हामध्ये अळूचं फतफतं तयार करतोय आणि ते सुद्धा पावसाळ्यात अळू मिळतं ना त्या अळूचं. तर आधी पहिलं आपण अळू कापूया. तर हे अळू तयार करण्यासाठी जवळजवळ मला 2 वर्ष लागली. मी नेहमी अळूच्या ह्या मुंडल्या आणून लावते आणि ज्या घुशी असतात त्या खाऊन जातात. यावर्षी मी अथक प्रयत्न करून ह्यांना सांभाळलं, पण आता काय झालं, उन्हामुळे ना पानं त्याची अशी हे व्हायला लागली सुकायला. तर एवढे कष्ट घेतले तर एकदा तरी उन्हाळ्यात आपण अळूचं फतफतं खाऊया ना, म्हणून म्हटलं चला आता आपण अळू कट करून घेऊया. तर इथे माडाच्या बागेमध्ये मी अळू लावले, तर ते कट करते, हे बघा असं. आणि मग आपण घरात घेऊन जाऊया त्याला. तर बघा एवढ्या कडकडत्या उन्हामध्ये हे पावसाळ्यातलं अळू मिळत नाही शक्यतो. माझ्या मैत्रिणीच्या घरी आहे, तर तिच्याचकडून नेहमी आणायची. यावर्षी नेमकं माझ्याकडे थोडंसं झालं तयार, तर मी आता ते कट करून घरी घेऊन चालले. तर आपण आता नेऊया आणि पुढची तयारी करूया. तर आता आणलं मी आणि पाण्यात जवळजवळ अर्धा पाऊण तास भिजत ठेवलं आहे त्याला असं, कारण जर घरामध्ये एवढी धूळ येते तर झाडं तर बाहेरच असतात, त्याच्यामुळे झाडांवर किती धूळ बसते हे तुम्हाला माहीतच असेल. त्याच्यामुळे आपण बघा 3-4 वेळा धुतले किती स्वच्छ पाणी आलं येते, नाही तर पानांवर खूप धूळ बसलेली असते. आता आपण त्यांना व्यवस्थित साफ करून घेऊया. अळूला साफ करावं लागतं, तर पहिली पानं सगळी कट करून घेऊया आपण ही अळूची, आणि त्यानंतर आपण त्याचे देठ आहेत ते कट करूया. हे बघा असे देठ वेगळे केले आणि पानं वेगळी केली आहेत. पानं वेगळी करून मग देठ सोलून घ्यायचे. तर सगळी अशी पानं मी पहिली कट करून घेतली आणि हे देठ घेतले ते बघा छान कोवळं अळू आहे, अगदी बारीक देठ आहेत बघा मस्तपैकी. तर इथे असे मी सोलून घेते त्यांना, कारण असं सोललं की ह्याच्यावरचा जो दोरा आहे किंवा साल आहे ती काढून टाकली की त्याच्यात जास्त खाज असते म्हणे, म्हणून हे काढलं जातं. आणि मी पूर्वीपासून असेच लोकं साफ करत आले, तेच पुढे चालत गेलं. तसे आपण असंच चिरायला गेलो तर ते चिरलं पण जाणार नाही आहे आणि कदाचित खरोखरच खाज येईल आणि शिजलं पण जाणार नाही असं मला वाटतं, कारण तो दोर एवढा कडक असतो. तर पूर्ण असे मी दोरे काढून घेतलेत. आता आपण हे अळू कट करूया. तर एकावर एक पानं लावली आहेत. काही काही अळू असतं ना त्याला खूप खाज असते आणि त्या देठाला जास्तच असते, त्याच्यामुळे अशी एकावर एक पानं ठेवायची, 2-4 थोडेसे त्याच्यात देठ ठेवायचे, मग लगेचच हाताला आपल्या त्याचा चीक लागत नाही. असं पानात ठेवून कट केलं ना की ह्याचं चीक लागणार नाही आपल्या हाताला, म्हणून असं कट करायचं. आणि ह्या अळूला मी जे बनवते त्याला खाज नाही आहे, पण काय काय अळूला खाज असते किंवा काय काय जणांना अळू चिरलं तर ॲलर्जी पण असते, तर त्यांनी कोकमाचं पाणी लावायचं हाताला आणि मग अळू कट करायचं. प्लास्टिक घालून अळू हँड ग्लोव्ज वगैरे घालून कट केलं ना तर काय होतं नेमकं ते प्लास्टिक असं विळीवर कट करताना कट होतं. जर तुम्ही सुरीने अळू कट केलात तर काही प्रॉब्लेम नाही, तसं हातांनाही तेवढा असा होत नाही. तर मी बघा इथे बारीक बारीक अळू कट करते आणि माझ्याकडचं हे अळू ह्याला खाज नाही आहे, त्याच्यामुळे मी काहीही हाताला लावलेलं नाही आहे. आणि तरीसुद्धा तुमच्या हातांना खाज आलीच तर तुम्ही कोमट पाण्यात हात धरायचे, लगेचच हाताची खाज निघून जाते. अळू कट करून झाले आणि इथे मी बघा सगळं मिक्स कडधान्य टाकले. माझ्या मुलांना मिक्स कडधान्य जास्त आवडतं. तर इथे मी बघा आता 4 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरला लावते मी. झाल्या आहेत आपल्या 4 शिट्ट्या. आणि इथे बघा आता अळूला मी थोडंसं ह्या चमच्याने हाटून घेणार आहे, असं स्मॅश करायचं आणि थोडंसं कडधान्य पण स्मॅश करायचं, म्हणजे त्याची चव आहे ना ती अजूनच दुगणी होते. अशी अळूला छान चव येते, कडधान्य पण थोडंसं वाटलं गेलं की. तर इथे व्यवस्थित असं स्मॅश करून झालेलं आहे अळू बघा. स्मॅशरने केलात तरीसुद्धा चालेल. अगदी कोवळं होतं म्हणून मी चमच्याने केलं. हे वाटण आमचं कोकणातलं, कांदा, खोबरा, आला, लसूण आणि मिरी खमंग भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातलं मी 2-3 चमचेच वाटण टाकणार आहे. हे बघा इथे जर तुम्हाला वाटण नाही आवडत असेल तर तुम्ही वरून खोबरं आणि ओली मिरची वापरू शकता. मी इथे वाटण आणि आमचा मालवणी मसाला वापरला आहे. काही जण शेंगदाणे पण वापरतात, म्हणजे जो तो आपल्या आपल्या पद्धतीने अळू तयार करतो. मी मालवणी पद्धतीने अळू तयार करते. इथे आमचा घरचा मसाला टाकला आहे आणि चिंच थोडी आणि थोडं कोकम टाकले, चवीपुरतं आपण मीठसुद्धा टाकून घेतलं आहे. आणि मी हा जो कुकर आहे तो गॅसवर ठेवला आहे. आता दणकावून एक उकळी काढून घेऊया या सगळ्या मिश्रणाला. तुम्हाला अजून घट्ट पातळ हवं असेल तर गरम पाणी टाकायचं याच्यात, आता थंड पाणी टाकायचं नाही. आता मी थोडंसं पातळ करून घेणार आहे, त्याच्यामुळे मी गरम पाणी बाजूला करत ठेवलेलं आहे. तर ते मी टाकणार आहे थोडंसं पाणी ह्याच्यात आणि पातळ करणार ह्या अळूला. आता आपल्याला फोडणीसाठी लागणारे लसूण, लसूण भरपूर वापरायची. अळूला लसूण भरपूर वापरली की चव आणखीनच छान लागते. तर इथे मी थोडीशी ही जी लसूण आहे ती कुटून घेते थोडीशी, कारण अक्की टाकली तर कधीतरी फटकन उडते तेलातून, म्हणून थोडंसं चेचून घेतलं की त्याच्यातला रससुद्धा तेलात चांगला उतरतो. तर इथे आपल्या अळूला उकळी येते. आता दुसऱ्या एका मी भांड्यामध्ये तेल गरम करत ठेवणार आहे. हे बघा अळूला चांगली उकळी आली आहे. इथे गॅस मी बारीक करून ठेवला आहे. सगळा मीठ, मसाला, कोकम, चिंच अगदी व्यवस्थित लागली आहे. तुम्हाला दिसत असेल कलर पण आला आहे त्याला बघा छानपैकी. आणि ह्या उन्हाळ्यात असं आंबट अळू आणि भात किती जेवण जाणार आहे माहिती आहे का तुम्हाला. इथे बघा तेल चांगलं गरम झालं आहे. ह्याच्यात आपण जी लसूण कुटून घेतली ती टाकतोय. खूपच तेल गरम झालं आहे. हे बघा छान लसूण अशी मी तळून घेतली आहे. ह्याच्यात थोडीशी मी हळद टाकणार आहे, हिंग टाकणार आहे. खरी फोडणी लसूण आणि हिंगाचीच आहे, ती जर दिलात तरच हे अळू चवीला छान लागणार आहे. आणि थोडासा आपला मालवणी मसाला टाकला आहे मी कलरसाठी. आणि आता एकदम चरचरवून मी ह्याला फोडणी देणार आहे आणि वरती लगेच झाकण ठेवणार आहे, म्हणजे ह्याची टेस्ट अप्रतिम असणार आहे. तर इथे असं आपलं अळूचं फतफत तयार झालेलं आहे. मग या गरमीमध्ये येताय ना तुम्ही जेवायला, बघा ह्या गरमीमध्ये सुद्धा आपण अळू असं खाऊ शकतो. अगदी पावसाळ्यातच खातोय असं नाही आहे, तयार केलं तर सगळं काही मिळतं आपल्याला. इथे बघा किती छान अळू झालं आहे. हे चपाती, भाकरी, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि ह्याच्याबरोबर ना अळूला जर तुम्हाला मॅचिंग करायचं असेल तर कारलं फ्राय करायचं, नाहीतर मग बटाट्याची भजी तळायची. काय जेवण लागतं इथे असं.